गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी, गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी.
बघितलं का भिडे गुरुजीचा नखरा? बहुजनांचा स्पर्श सुद्धा त्यांना चालत नाही. त्यांना माहिती आहे मराठा बहुजन हे शूद्र आहेत, त्यांनी हात लावायचा नाही, त्यांनी स्पर्श करायचा नाही, लगेच यांना विटाळ होतो का? आणि कशा पद्धतीनं स्वतःच्याच कार्यकर्त्याला, बरं तुम्ही दुसऱ्याच्या कार्यक्रमाला जाता किंवा तुम्हाला बोलवलं जातं, तुम्ही अशी वागणूक देणार? ही पद्धत आहे तुमची? हे तुमचं हिंदुत्ववादी प्रेम आहे? अरे हिंदूचा स्पर्श तुम्हाला चाले ना, आणि ह्या मानसिकतेतून तुम्ही लोकांशी बोलणार, धर्मांध राजकारण करणार, विष कालवणारी भाषा वापरणार, तुम्ही घाणेरडं बोलणार, तुम्ही देशावर बोलणार, भारतीय संविधानावर वाईट बोलणार, भारतीय तिरंग्याबद्दल वाईट बोलणार, स्वातंत्र्याबद्दल वाईट बोलणार, तुम्ही कशावर चांगलं बोलणार? तुम्ही विकृतीचं समर्थन करणार आणि हे तुमची विचारांची पातळी. आणि अख्ख्या महाराष्ट्रातले आमचे मराठा बहुजन समाजातली पोरं या अशा पद्धतीची वागणूक देऊन अवस्था काय, तरी त्यांच्या पुढं असे गोंडे घोळतात. हे लाचारांची बहुजनांची फौज आहे असं मला ठामपणे सांगावं लागेल. बहुजनांचा सत्यानाश कुणी केला असेल तर तो बहुजनांनीच. बहुजन म्हणजे या सगळ्या मनुवाद्यांचे अनपेड पोलीस आहेत, पाळलेले लोक आहेत, फक्त वापर करून घेतात बहुजनांचा, तरी यांना कळत नाही. प्रमुख याच मुद्द्यावर मित्रांनो मी चर्चा करणार आहे, कारण जो कोणी तो असेल तरुण युवक जो हात देतोय भिडे गुरुजींना, मनोहर पंत उर्फ संभाजी भिडे जे नाव घेऊन वापरतात, शिवप्रतिष्ठानच्या नावाखाली फक्त धार्मिक विद्वेषाचं राजकारण करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नामशेष झाला पाहिजे म्हणतात. हिंमत कशी होते जर तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेताय पण तुम्ही हिंदुत्ववादी आहात आणि हिंदुत्ववादी म्हणून वागताय, तिथं आमच्या राजाचा राज्याभिषेक नामशेष झाला म्हणतात, तरी त्यांच्या माग सरकारमधली लोक किंवा त्यांचे सो कॉल्ड हिंदुत्ववादी शेपटा हलवत फिरतात. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काही नाही. जो व्यक्ती राज्यात अत्यंत विखारी बोलतो त्याच्या कार्यक्रमाला राज्याचे मंत्री उपस्थित असतात, आरतीला किंवा इतर कार्यक्रमाला. वाईट वाटतं या गोष्टीचं. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मनोहर पंत भिडे उर्फ संभाजी भिडे नावाचा व्यक्ती भिडे गुरुजी म्हणून प्रसिद्ध आहे. पिंपरी चिंचवडला मध्ये एकदा व्याख्यान झालं होतं. जे असेच हात देणारे कार्यकर्ते असतात, तसेच त्यांच्या काही धारकऱ्यांना, कार्यकर्त्यांना ते लेंडक म्हणाला होता. तुम्हाला आठवतंय का लेंडक कशाला म्हणतात? कळतंय का तुम्हाला? म्हणजे तुम्ही त्यांचे जे कार्यकर्ते आहात किंवा जे कोणी असतील त्यांना लेंडकाची उपमा दिली, हे मी म्हणत नाही, त्यांचा व्हिडिओ सुद्धा आहे. मागचे काही व्हिडिओ चाळून बघा किंवा मी सुद्धा तुम्हाला दाखवेलच. म्हणजे ही परिस्थिती जर असेल, अशी जर अवस्था असेल, तरी ह्या भिडेचे अंधभक्त आज महाराष्ट्रात, खास करून पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यामध्ये ठासून भरले. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून खर तर ही RSSचीच बी टीम आहे, ज्याच्या माध्यमातून हे फक्त धर्मांध राजकारण करतात, जे सरकारला, सत्ताधाऱ्यांना, भाजपला पोषक असणारी भाषा बोलतात. त्यांनी कितीही विकारी आणि वाईट बोललं तरी भिडेंना अटक केली जात नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री 100% त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात, कारण त्यांच्याकडून यांना आयती पोरं मिळतात, मतं मिळतात आणि त्या मतांसाठी हे कशाही पद्धतीची लाचारी करतात किंवा तसं एकंदरीत दिसतंय. याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली नाही. मित्रांनो, जो व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला बघितला, महाराष्ट्रातल्या नव्हे देशातल्या ज्या ज्या लोकांना हा व्हिडिओ समजला असेल महाराष्ट्राच्या बाहेर, त्यांना प्रचंड मनस्ताप झाला असेल. आपण महाराष्ट्रापुरतं बोलू. या भिडेंची इतके म्हणजे काय प्रतिष्ठा आहे का, दुसऱ्याचं शिवता शिवच होऊ द्यायचं नाही. भिडे गुरुजी त्या कार्यक्रमाला काय सोहळ्यात आलते का? दुसऱ्याचा स्पर्श सुद्धा चांगला म्हणजे चालला नाही त्यांना. बरं, कोण आहे तो माणूस? शूद्र आहे का? का त्याला अशी वागणूक दिली? का त्याचा हात झटकारला? इतकं वाईट त्याला का म्हणजे ट्रीटमेंट दिली? काय वाटलं असेल त्या व्यक्तीला? माझी या व्हिडिओच्या माध्यमातून भिडे गुरुजींनी ज्याचा हात झटकारला आणि ज्याच्याकडे चवताळून बघत होते त्या व्यक्तीला खर तर त्याच्या मनाला काय वाटलं असेल का? त्यांनी वाईट वाटून गप्प बसले का? त्याचं आयुष्यभर अशाच पद्धतीनं भिडे गुरुजीकडून तो माणूस अपमान करून घेणार किंवा त्यांच्या मनातली भावना काय असेल? त्यांना ज्या पद्धतीनं झिटकारलं, मला वाईट वाटलं. माझा तर त्या व्यक्तीचा संबंध सुद्धा नाही, तरी सुद्धा त्यांच्या मनाला काय जाणवलं असेल आणि ती व्हिडिओ एवढी व्हायरल झाली म्हणजे त्या माणसाचा ज्या पद्धतीनं पचका झालाय असाच पचका ते सगळ्या कार्यकर्त्याचा करतात. तुमचा सुद्धा अपमान त्यांनी केलाय का? मला प्रश्न विचारायचा या माध्यम.
आणि हा माणूस कुठला बुद्धिमान आहे का? छत्रपती शिवाजी महाराज हा फक्त ब्रँड वापरला भिडे गुरुजींनी, त्याशिवाय पोरं एकत्र येऊ शकत नाहीत. भिडे गुरुजी जर खरे हिंदुत्ववादी असेल, त्यांनी टिळकाचा फोटो लावावा, सावरकरांचा लावावा, अजून कोण गोळवलकरांचा लावावा, हेगडेवारांचा लावावा, बघा बरं पोरं लोक एकत्र येतात का? नाही. शिवाजी महाराज तो 18 पगड जातीतला असू द्या, 12 बलुतेदार असू द्या, तो मराठा बहुजन कुठल्याही समाजाचा असू द्या, तो हिंदू असो किंवा अजून कुठल्या धर्माचा असू द्या, शिवाजी महाराज म्हटलं की तो नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. त्या शिवाजी महाराजांनाच पुढं करून हे ह्यांच्या अविचाराचं राजकारण हे साध्य करतात आणि बरोबर शिवाजी महाराजांच्या विचारांच्या विरोधात काम करतात. शिवाजी महाराज धर्म निरपेक्ष होते. शिवाजी महाराज सगळ्यांचा आदर करायचे. शत्रूंच्या सुद्धा स्त्रीचा सन्मान करणारा आपला राजा किती महान होता, किती महान असेल तो राजा असा द्वेष करेल का? चुकीच्या गोष्टीचं कोणी जर विनाकारण विडंबन करणार असेल तर ते आपण खपवून घ्यायचं नाही. एखादं कुणी विनाकारण खोटा इतिहास मांडत असेल किंवा विनाकारण अतिक्रमण करत असेल, नाही खपवून घेणार, सहन करणार. परंतु महाराजांच्या नावावर डायरेक्ट इतिहासच तुम्ही जर चुकीचा सांगत आणि मांडत असाल, शिवराज्याभिषेक सोहळा भिडे गुरुजी म्हणतात नामशेष झालं पाहिजे, एवढी हिंमत महाराष्ट्रात राहून शिवाजी महाराजांच्या नावावर हजारो पोरं तयार करून जर त्या व्यक्तीची होत असेल, त्यांचा मेंदू किती गुलाम करून टाकलाय याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. किती भिडेंच्या कार्यकर्त्यांनी, माझा थेट सवाल आहे, किती भिडेंच्या कार्यकर्त्यांनी 6 जूनचा राज्याभिषेक नामशेष झाला पाहिजे हे जे भिडेंचं वाक्य आहे, भिडे गुरुजींचं, त्या वक्तव्याबद्दल त्या पोरांनी निषेध केला? एक तरी सिंगल? खर तर त्यांची विचारधारा सोडून बाहेर पडले पाहिजे होते. आतापर्यंत सगळेच्या सगळे हजारो लोक. गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठत नाही. आता हे जे भिडेंनी तयार केलेले आपली लोक जे त्यांच्या कळपात आहेत ते मुरदाड आहेत, मेंदू गुलाम करून टाकलाय. मनुवादी सॉफ्टवेअर त्यांच्या मेंदूत लोड केलेला आहे, त्याच्यामुळं ते गुलाम झालेले आहेत कार्यकर्ते. गुलामाला गुलामीची जाणीव जर नसेल तर तो काहीच करू शकत नाही. तो इधर का ना उधर का, बीच में अदर का, अशी त्याची परिस्थिती होते. पण गुलामाला जर गुलामीची जाणीव करून दिली, त्याला जर ती कळली तरच तो पेटून उठतो. संघर्ष करणाराच पेटून उठतो. झोपेचं सोंग घेणारा कधीच संघर्ष करत नाही. झोपलेला उठू शकतो, पण सोंग घेतलंय त्याने, त्याला माहित असतं करा नाटक, करा नाटक, आणि तो उठत नाही. ही अवस्था भिडेंच्या अंधभक्तांची झाली. त्या धारकरी नावाच्या जी आपली लोक त्यांच्या कळपात जाऊन अडकली त्या लोकांचे. आणि त्याच धारकऱ्यांना काय ट्रीटमेंट मिळते हे तुम्ही सुरुवातीलाच त्या व्हिडिओमध्ये पाहिलंय. मला प्रचंड धक्का बसला. अशी वागणूक शत्रूंनी सुद्धा कोणा शत्रूला करू नये या मताचा मी आहे. आता ही लोक या पद्धतीचा अपमान सहन करून घेण्यासाठी जर जन्माला आलेले असतील तर त्यांना त्यांचा भिडे आणि ते लखलाभ असो, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. आणि हे सगळं दुर्दैवी आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.